नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे आरोग्य विभाग गट क आणि गट ट ची एक्झाम देणाऱ्या मुलांसाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्याआधी मित्रांनो, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण की खूपच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर रेग्युलर मिळत असतात. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, आरोग्य विभाग गट क आणि गट ड ची उत्तरपत्रिका, पहिली उत्तरपत्रिका जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, झाले असे की त्यामध्ये खूप साऱ्या चुका ज्या आहेत त्या आढळून आलेल्या आहेत. तर ह्या चुका नेमका काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, सर्वात आधी जे आहे ते तुम्हाला एक महत्त्वाची माहिती आहे की याची जी ऑब्जेक्शन घेण्याची तारीख जी आहे ती 17 डिसेंबरपासून चालू झालेली आहे आणि याची ऑब्जेक्शन तुम्ही घ्यायलाच पाहिजे, कारण की मित्रांनो 1-2 मार्काने आणि 1-2 प्रश्नांनी खूप मोठा फरक पडतो आहे. कारण की एक प्रश्न जरी तुमचा त्या ठिकाणी बरोबर आला तर 2 मार्क तुमचे त्या ठिकाणी वाढत आहे. तर मित्रांनो, झाले असे की मुलांनी जे आहे जे क्वेश्चन सिलेक्ट केले होते आणि जे ऑप्शन सिलेक्ट केले होते, पण त्यांनी जेव्हा ॲन्सर की बघितली त्यामध्ये त्यांनी सिलेक्ट केलेले ऑप्शन जे आहे ते दाखवलेच नाही आणि दुसऱ्याच ऑप्शनवर त्यांचे सिलेक्शन दाखवत आहे, त्यामुळे त्यांचे ते प्रश्न चुकलेले आहे. तर नेमका घोळ कुठे झाला हे कोणालाच कळत नाही आहे आणि यामध्ये काय चूक झाली ते पण कोणाला समजत नाही आहे. तर मित्रांनो, आता अशा प्रश्नांचे काय करायचे, तर तुमच्यासाठी एक सिंपल या ठिकाणी सोल्युशन आहे की तुम्ही आरोग्य विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यामध्ये त्यांची जी हेल्पलाईन असते त्यावर कॉल करून तुम्ही त्यांना विचारू शकता की असे नेमके कशामुळे झाले. आणि जर मित्रांनो दुसरी ॲन्सर की जर तुमची प्रकाशित झाली त्यामध्ये होऊ शकते की ही जी तुमची चूक आहे ती बरोबर केल्या जाऊ शकते. आणि मित्रांनो, जे प्रश्न तुमचे चुकीचे आहे त्यासाठी तुम्ही ऑब्जेक्शन घ्या दुसऱ्या ॲन्सर कीमध्ये, त्याचे सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. फक्त 100 रुपये ऑब्जेक्शनची फी आहे ती पण तुम्हाला वापस मिळून जाईल जर तुमचे ऑब्जेक्शन जे आहे ते बरोबर आले तर. तर मित्रांनो, आता दुसरी response sheet नेमकी कधी येईल? तर मित्रांनो, 17 ते 20 डिसेंबरपर्यंत तुमचे ऑब्जेक्शन घेण्याची तारीख आहे. त्यानंतर जे मित्रांनो जवळपास 10 ते 15 दिवस तुमच्या ऑब्जेक्शनचे संकलन केल्यानंतर त्यांचे निराकरण केले जाईल आणि त्यानंतर तुमची दुसरी response sheet प्रकाशित करण्यात येईल. म्हणजे जवळपास मित्रांनो पहिल्या आठवड्यामध्ये जानेवारीच्या तुमची दुसरी response sheet प्रकाशित करण्यात येईल आणि त्यानंतर दुसरी response sheet प्रकाशित झाल्यानंतर जे आहे ते तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल. म्हणजे जवळपास मित्रांनो 1-1.5 महिन्याचा कालावधी जो आहे तो तुमची पूर्ण प्रोसेस होण्यासाठी या ठिकाणी लागणार आहे आणि जवळपास जानेवारीच्या एंडमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये तुमचा फायनल रिझल्ट जो आहे तो या ठिकाणी लागू शकतो. तर मित्रांनो, आता नेमकं करायचे काय, तर तुम्ही आता सध्या जे आहे ते ऑब्जेक्शन घेण्याचे काम करा आणि त्यानंतर मित्रांनो, सेकंड response sheetची वाट पहा. त्यानंतर तुम्हाला माहीत पडेल की नेमके तुमचे मार्क्स किती वाढतात. तर मित्रांनो, आता जो आहे तो तुमचा सेफ स्कोअर म्हणजे एक्सपेक्टेड स्कोअर जो आहे एक्सपेक्टेड कट ऑफसाठी तो किती असू शकतो. तर मित्रांनो, तुमचे जर 90च्या जवळपास मित्रांनो मार्क येत असतील, म्हणजे 90च्या जवळपास तुम्ही जर स्कोअर केला असेल, हा स्कोअर मित्रांनो 99% तुमच्यासाठी सेफ ठरू शकतो सर्व कास्टसाठी मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, 80 ते 90 या रेंजमध्ये ज्यांनी पण स्कोअर केला आहे ते इथे 90% सेफ आहे असं आपण म्हणू शकतो.